चंद्रपूर महानगरपालिकेच्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान केंद्रावरील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रियदर्शनी सभागृहात सलग तीन दिवस सविस्तर प्रशिक्षण दिले जात आहे. पहिले प्रशिक्षण अठ्ठावीस डिसेंबरला आणि दुसरे आठ जानेवारीपासून आयोजित करण्यात आले असून आयुक्त अकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनात मतदान प्रक्रिया, ई व्ही एम हाताळणी, मॉकपोल, गोपनीयता रक्षण, आचारसंहिता व तक्रार निवारणाबाबत मार्गदर्शन केले जात आहे. प्रशिक्षणात मतदान साहित्य वितरण, ओळख पडताळणी, मतदार यादीचा वापर, केंद्राभोवती शंभर मीटर चुन्याची रेषा आखणे, राजकीय छायाचित्रे झाकणे यासह आपत्कालीन तयारी व पोलीस समन्वयावर भर देण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांना प्रात्यक्षिकांसह ई व्ही एम हाताळण्याची संधी देण्यात येत आहे. चौदा जानेवारीला साहित्य वाटप होईल आणि पथके नेमलेल्या केंद्रावर रवाना होतील. टपाली मतदानासाठी कर्मचाऱ्यांना पहिल्या प्रशिक्षणात अर्ज वाटप करण्यात आले असून दुसऱ्या सत्रात ते दाखल केले जात आहेत. यामुळे मतदान प्रक्रिया पारदर्शक व सुरळीत होईल.